जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस प्रशासकीय की विनंती कोणता पर्याय निवडावा, होकार देऊ की नकार देऊ, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, बदली संदर्भातील पोस्ट फाईव्ह शिक्षक संघ बदली मार्गदर्शन समूह यानुसार काही निवडक प्रश्न आलेले आहेत. त्यामध्ये शाळेवर प्रश्न क्रमांक एक, शाळेवर सात वर्षे पूर्ण झाली आहेत, पुन्हा त्याच शाळेत राहण्यासाठी प्रशासकीय भरावा की विनंती अर्ज. प्रश्न दोन, बदली प्रक्रिया अगोदर विनंतीच्या आहेत की प्रशासकीय, या विषयावर आपण पुढील काळात सविस्तर पोस्ट देणार आहोतच, परंतु सर्वांना एक पूर्वकल्पना यावी यासाठी थोडक्यात बदली प्रक्रिया याविषयी माहिती सांगतो. महत्त्वाचे म्हणजे कोणताही शिक्षक बदली प्रक्रियेत सध्या कार्यरत असलेली शाळा पुन्हा बदलीने मागू शकत नाही. म्हणजे आपण सध्या ज्या शाळेवर कार्यरत आहोत ती शाळा आपला आपल्याला पुन्हा बदलीने मागता येत नाही. संवर्ग एक ते चार यापैकी कोणत्याही संवर्गातून बदलीपात्र असाल तर आपली जागा कोणत्याही संवर्गातील शिक्षक बदलीने घेऊ शकतो. अपवाद संवर्ग एकमधून नकार दिलेल्या जागा, म्हणजे ज्या शिक्षक संवर्ग क्रमांक एक यांनी नकार दिला आहे ती जागा सोडून आपण बदली प्रक्रियेतील जे बदलीपात्र शिक्षक आहेत किंवा रिक्त जागा आहेत अशी कोणतीही जागा बदलीने आपण मागू शकतो. यापैकी कोणत्याही संवर्गातील शिक्षकाने आपल्याला टॅग केले तर तुम्हाला त्या शाळेहून बदली करून घ्यावीच लागेल, नाहीतर तुम्ही विस्थापित राऊंडमध्ये जाल. बघा, सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया आहे, जर आपली जागा कोणत्याही संवर्गातील शिक्षकाने जर मागितली तर आपण टॅग केले जाऊ आणि आपण जर नकार दिला असेल तर अशा वेळेस आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल, त्यामुळे आपल्याला बदली ही करावीच लागेल. या बदली प्रक्रियेत प्रशासकीय व विनंती हे दोन प्रकार आहेत. दोन्ही बदली प्रक्रिया एकाच वेळी पार पडणार आहेत. प्रशासकीय व विनंती अर्ज कोणी भरा यावर ज्यावेळी बदली अर्ज भरण्यास सुरुवात होईल त्यावेळी सांगण्यात येईल. येथे सर्वात एक लक्षात घ्यावे की जो बदलीपात्र आहे त्याची बदलीही होणारच आहे. बघा, लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की जो बदलीपात्र शिक्षक आहे त्याची बदली होणारच आहे. अपवाद संवर्ग एकमधून नो म्हणजे नकार दिलेला असेल तर, म्हणजे शिक्षक संवर्ग एक यांनी जर नकार दिला तर तेच या बदलीतून त्यांना सूट मिळणार आहे, अन्यथा जे बदलीपात्र आहे त्या सर्वांची बदलीही होणार आहे. याविषयी आणखी जशी मार्गदर्शन येईल त्यानुसार पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन मार्गदर्शन करण्यात येईल. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.